नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण आज घेऊन आलो संभाव्यता नावाचं प्रकरण की जे जवळपास सर्वच स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं, त्यावर एखादा तरी प्रश्न असतोच. आणि संभाव्यता हे थोडंसं आपल्या प्रकरणापेक्षा इतर प्रकरणापेक्षा थोडंसं वेगळं आहे, हटके आहे, पण मजेशीर आहे. आपण निश्चितच ते आपण सोप्या सोप्या पद्धतीने आपल्याला शिकता येईल. फक्त तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या आणि त्यावर सराव करा. चला तर मग संभाव्यता शिकूया. आता समजा ही नाणी आहे, ते 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, किती रुपयाचं म्हणा, याला आपण काय म्हणत असतो? आपण जेव्हा नाणी खेळतो तर याला काय म्हणत असतो आपण? छापा, हो की नाही? आणि याला काय म्हणत असतो आपण? काटा. किंवा काही भागामध्ये याला चितपट देखील म्हणतात आणि याला काय म्हणतात? चीत, हो की नाही? या छाप्याला आपण काय म्हणत असतो? हेड, हो ना? आणि काट्याला म्हणत असतो आपण टेल. इथं आपण हेड टेलच घेणार आहोत, छापा आणि काटाच घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपल्याला पैसे खेळताना देखील आपण चितपट करतो ना, पण तशाच प्रकारचं आहे हे, यामध्ये काही वेगळं नाही. पण बघूया आपण त्यावर कशा प्रकारची उदाहरणं येऊ शकतात ती. बघा आता रॅन्डम एक्सपेरिमेंट म्हणजे यादृच्छिक प्रयोग. यामध्ये काय असतं, ज्या प्रयोगामध्ये सर्व संभाव्य फलिते अगोदर माहीत असतात. समजा मी 1 रुपयाची नाणी फेकली तर ती एक तर छापा पडेल किंवा काटा पडेल, म्हणजे जी काही फलित आहे ती आपल्याला अगोदर माहीत होती, पण त्यापैकी कोणत्याही फलिताबद्दल निश्चित भाकीत आपण करू शकत नाही. छापा किंवा काटा पडेल पण निश्चित छापाच पडेल याची गॅरंटी आहे का, किंवा निश्चित काटाच पडेल याची काही गॅरंटी आहे का? तर नो गॅरंटी. मग बघा, सर्व फलिते सत्य असण्याची शक्यता समान असते, अशा प्रयोगाला यादृच्छिक प्रयोग म्हणायचं. या प्रयोगाला काय म्हणायचंय? यादृच्छिक प्रयोग. मग आता असे आपण पत्ते जेव्हा खेळतात ना लोक, तेव्हा त्या पत्त्यामध्ये एकूण 52 पत्ते असतात, कॅट असतात. आलं लक्षात? या पत्त्यावरची देखील उदाहरणं याच्यामध्ये समावेश होतो. बघा आता एकूण पत्ते 52 असतात, त्याच्यामध्ये 26 लाल पत्ते असतात, 26 काळे पत्ते असतात ना. आता या 26 पत्त्यामध्ये 13 बदाम पत्ते असतात. किती? 13 बदाम, जो की लाल असतो. हा चौकट देखील किती असतो? 13 असतो आणि तो देखील किती असतो? लाल असतो. आता हे काळे पत्ते असतात, काळ्यामध्ये हा किलवर किती असतो? 13.
आणि इस्पिक किती असतो? हा देखील, याला काय म्हणतात? इस्पिक. आलं का लक्षात? इस्पिक आणि किलवर कसे असतात? काळे. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर एक्का नावाचा पत्ता असतो, गुलाम नावाचा असतो, राजा नावाचा असतो आणि राणी नावाचा. याला काय म्हणतात? फेस कार्ड म्हणतात. आपण म्हणूया याला फेस कार्ड. ओके नाही? हे चित्र आहेत ना, जे क्यू के एक्का, याच्यावर चित्र असतात ना, त्याच्यामुळं आपण त्याला काय म्हणूया? राजाचं चित्र असतं, राणीचं चित्र असतं, गुलामाचं चित्र असतं, एक्क्यावर असतं आणि त्याच्यामुळे त्याला काय म्हणायचं? फेस कार्ड म्हणायचं. आलं लक्षात तुमच्या? बघा आता समसंभाव्य निष्पत्ती म्हणजे काय? आपण जर एक फासा टाकला, हो की नाही, आपण ती सापशिडी वगैरे खेळतो की नाही, अशा चित्र असेल इथं, बघूया आपण फाशा चित्र दाखवतो नंतर तुम्हाला. आपण सापशिडी वगैरे खेळताना अशी फासा टाकतो की नाही, त्याच्यावर चौरसाच्या आकाराचं असतं, एका बाजूवर 1 2 3 4 5 6 ठिपके असतात. मग फाशाच्या वरच्या पृष्ठभागावर 1 2 3 4 5 6 यापैकी एक संख्या मिळण्याची शक्यता किती असते? समान असते. म्हणजे त्या समसंभाव्य निष्पत्ती असतात असं आपल्याला म्हणता येतं. मग जर फासा असेल की विशिष्ट अंकच वरच्या पृष्ठभागावर वारंवार मिळतो, तो फासा असमतोल असतो. विशिष्ट अंकच मिळत असेल तर तो असमतोल असतो. अशा बाबतीत समसंभाव्य निष्पत्ती नसतात. कधी? जर तो फासा असमतोल असेल तर. आता दिलेल्या निष्पत्तीपैकी कोणतीही निष्पत्ती प्राधान्यक्रमाने मिळत नसेल किंवा सर्व निष्पत्तीची समान शक्यता असेल तर त्याला समसंभाव्य निष्पत्ती असे म्हणतात. बघा आता या व्याख्या क्लिअर झाल्या तुम्हाला. बघा आता काय म्हणते, यादृच्छिक प्रयोगात शक्य असणाऱ्या सर्व निष्पत्तीच्या संचाला नमुना अवकाश म्हणतात. मग जर बघा आता मी एक नाणं फेकलं तर काय येईल? हेड किंवा टेल येईल. म्हणजे त्याचा नमुना अवकाश काय असेल? H, T. हो ना. मग नमुना घटकांची संख्या किती असेल? एन ऑफ एस बरोबर 2, म्हणजे एच 1 नंबर आणि टी 2. आलं लक्षात. आता जर मी 2 नाणी फेकली, एकाच वेळी 2 नाणी फेका किंवा 2 वेळी एकच नाणी फेका, सारखाच नमुना अवकाश. बघा पहिल्यांदा एच एच येईल, हेड हेड, छापा छापा, छापा काटा, काटा छापा, काटा काटा. मग एन ऑफ एस किती आले यावेळेस? 1 2 3 4. ब्लॅकच पेन घेऊ का सध्या तरी? ब्लॅक पेन 4. बघा आता 3 नाणी एक वेळ फेका किंवा एकाच वेळी 3 नाणी फेका, सारखंच असतं. बघा H H H H H T H T H T H H, हे किती आहेत एकूण? 8. हे पाठ करायचं नाही, तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला जमेल. आपण हे फासा टाकल्यावर पाहिलं, एकच फासा टाकल्यावर नमुना अवकाश, नमुना घटकांची संख्या किती मिळेल? एन ऑफ एस बरोबर 6. आता 2 फासे टाकले तर अशा प्रकारे आपल्याला नमुना अवकाश मिळतो.
1 1 1 2 1 6 पर्यंत, 2 1 2 6 पर्यंत, 3 1 3 6 पर्यंत, अशा प्रकारे हा 6 आणि हा 6, म्हणजे या ठिकाणी नमुना घटकांची संख्या किती आली? 36. कधी जर दोन फासे टाकले असते तर. मग 1 ते 25 लिहिलेल्या कार्डातून असं होईल, योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्याच्या कॅटमधून एक पत्ता काढणे हे अशा प्रकारे. मग इथे काय होईल? एन ऑफ एस 25 आणि इथे 52ला 52. 52 पत्त्याबद्दल माहिती घेतली ना आपण आता, ठीक आहे. आता बघा, एक नाणे दोनदा फेकणे किंवा दोन नाणी एकाच वेळी फेकणे या दोन्ही यादृच्छिक प्रयोगात नमुना अवकाश सारखाच असतो. हे तीन नाण्याच्या बाबतीत देखील सत्य आहे. बघा, एक फासा दोनदा फेकणे किंवा दोन फासे एकाच वेळी फेकणे या दोन्हीसाठी नमुना अवकाश सारखाच असतो, आत्ताच मी म्हणालो त्याप्रमाणे. बघा आता पहिलं उदाहरण आहे, जर एक नाणी हवेत उडवले असते तर छापा पडण्याची संभाव्यता किती? मी म्हणालो पर्याय क्रमांक 1चं उदाहरण 1/2 आहे. हो ना, 1/2 आहे. तर कसं बघा, आता बघा, एक नाणी हवेत फेकली असता मिळणारा नमुना अवकाश काय असतो? हेड किंवा टेल. एक तर ते नाणं छापा पडेल किंवा काटा पडेल, म्हणजे चीत पडेल किंवा पट पडेल. म्हणजेच एन ऑफ एस या ठिकाणी किती आलं? एन ऑफ एस म्हणजे एस मधील घटकांची संख्या, हा आपला नमुना अवकाश झाला. नमुना अवकाश एस म्हणत असतो. आणि इथे किती आहेत मग? 2, 1 आणि 2. मग आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का? संभाव्यता काढायची, पण कधी एक नाणी हवेत उडवली असता छापा पडणे. मग एक घटना काय म्हणतोय? छापा पडणे. आता छापा म्हणजे काय म्हणालो आपण? यच. मग यच किती वेळेस येईल? फक्त एकच वेळेस आहे ना, ओके नाही? मग पी एन ऑफ ए किती आला? 1 आला. मग पी ऑफ ए म्हणजे पी म्हणजे काय? संभाव्यता. पी बरोबर प्रोबॅबिलिटी म्हणतात त्याला, बरोबर किती? संभाव्यता. मग ही संभाव्यता किती असते? N of A by N of S. N of A किती आला आपला? 1, आणि एन ऑफ एस किती आहे आपला? 2. म्हणजे एक नाणी फेकली असता छापा पडण्याची संभाव्यता किती वेळेस आहे? 1/2 वेळेस आहे. पर्याय क्रमांक 1. मग मी इथल्या इथंच केलं, मला माहित आहे एक नाणी हवेत उडवली असता नमुना अवकाश एन ऑफ एस बरोबर किती येतं? 2 येतं. आणि छापा मिळण्याची संख्या किती वेळेस येतं? 1 वेळेस येतं. मग 1/2 झालं, काम खतम.
ओके नाही. त्यानंतरच बघा, आता दोन नाणी एकाच वेळी फेकली असता कमीत कमी एक काटा पडेल, हो ना. दोन नाणी फेकली असता बघा काय, H H H H H T E H आणि टी टी. हा काय झाला माझा नमुना अवकाश झाला, कारण आपण दोन नाणी फेकली. मग एन ऑफ एस किती आला? 1 2 3 4. आता आपल्याला काय करायचं, एन ऑफ ए करायचं आहे. एन ऑफ ए किती येईल? कमीत कमी एक काटा पडेल म्हणजे एक टी येईल, हो की नाही. एकच काय येईल? टी येईल. मग अशा वेळेस काय होईल? हा टी किती वेळेस आहे? कमीत कमी एक म्हणजे एक पेक्षा जास्त चालतो, 3 वेळेस. मग एन ऑफ ए बरोबर किती आला? 3. मग पी ऑफ ए बरोबर एन ऑफ ए छेद एन ऑफ एस बरोबर किती? 3/4. पर्याय क्रमांक 3चं उत्तर 3/4. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे देखील सोपे सोपे उदाहरणं असतात. त्यानंतरच बघूया, एक फासा फेकला, एक फासा म्हणजे डाईस किंवा सोंगटी पटावर टाकली असता त्याच्या वरच्या पृष्ठभागावर 2च्या पटीत येणारी येईल अशी संभाव्यता किती? बेदून 4 बेत्रिक 6 म्हणजे 3/6 आणि 1/2, पर्याय क्रमांक 2. 1/2चं उत्तर बरोबर. बघा ना आता काय, फाशावर किती अंक असतात? 1 2 3 4 5 6, हो की नाही. मग एन ऑफ एस बरोबर किती? 6 ना. एन ऑफ एस बरोबर किती? 6 येईल की नाही, हो की नाही. मग आता मला सांगा, दोनच्या पटीत असण्याची संभाव्यता किती आहे? 2 बेदुनी 4 आणि बेत्रिक 6, हो की नाही. दोनच्या पटीत म्हणजे 2 न भाग जाणारी संख्या. मग एन ऑफ ए किती आहे? 3. 1 2 3 घटक आहेत. ओके, मग पी ऑफ ए बरोबर N of A by N of S बरोबर काय होईल? 3/6, 3 1 3, 3 2 6. लक्षात तुमच्या? अशा प्रकारे ही संभाव्यता होती, हो ना. लक्षात तुमच्या? एक फासा टाकला असता कशा प्रकारे 1 2 3 4 5 6 अंक असतात ना त्याच्यावर, अंक म्हणण्यापेक्षा ठिपके असतात बरं का. दोन फासे एकदा टाकल्यावर वरच्या बाजूच्या अंकाची बेरीज 9 पेक्षा जास्त येईल. बघा एन ऑफ एस किती येईल?
येईल 36. आलं की नाही 36? एन ऑफ एस किती आला? 36. 9 पेक्षा जास्त येईल, हो की नाही? बेरीज, अंकाची बेरीज किती येईल म्हणते? 9 पेक्षा जास्त येईल. तर काय होईल माहिती आहे का? एन ए काढू का पहिले मी? ए करूया. ए बरोबर महिरपी कंसात पहा, 2 फासे टाकले असता आपल्याला नमुना अवकाश काय मिळतो? हा एवढा मिळतो. मग याची बेरीज किती यायला पाहिजे? 9 पेक्षा जास्त. 9 पेक्षा जास्त म्हणजे काय होईल? 10 किंवा त्यापेक्षा जास्त. हा 9 येणार नाही. बघा हा 4 आणि 6 10. ब्लॅक पेन घेऊ का? 4 आणि 6 किती? 10. मग काय येईल? 5 आणि 5 10, 5 आणि 6 11, 6 आणि 4 10, 6 आणि 5 11, 6 आणि 6 12. म्हणजे किती आले? 1 2 3 4 5 6. आले की नाही 6? हो ना, 6 आले. किती लिहू मग? 9 पेक्षा जास्त म्हणते ना, 4 6, हो की नाही? मग नंतर काय येईल? 5 5 5 6, नंतर काय येईल? 6 4 6 5 आणि 6 6. 1 2 3 4 5 6 येईल, हो की नाही? मग एन ऑफ एस किती आला आपला? एन ऑफ ए किती आला आपला? 6. ए मधील घटकांची संख्या 6 आली. मग पी ऑफ ए काढताना आपल्याला हा एन ऑफ ए भागीला एन ऑफ एस, 6 6 36 बरोबर 1/6, पर्याय क्रमांक 2 उत्तर. पण ह्या आपल्याला डोक्यातल्या डोक्यातच यायला पाहिजे. मग आपल्याला लवकरात लवकर आपल्याला काय करता येईल? उत्तर काढता येईल, संभाव्यता काढता येईल. कोमल फोटो, सुमेध कांबळे, हा गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून सर्वांना. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. बघा समजलं ना तुम्हाला? फक्त प्रॅक्टिस करा, हो की नाही? ते नमुना अवकाश वगैरे पाठ करायची गरज नाही, फक्त प्रॅक्टिस करा. तुम्ही दोन चार दोन चार जरी उदाहरणं केले प्रत्येक याच्यावरचे तरी ते लक्षात राहते नमुना अवकाश कशा प्रकारे लिहायचा तो. बघा आता दोन फासे टाकले असता त्याच्या बाजूवर समान अंक येईल याची संभाव्यता ना, बरोबर आहे ना? 1/6 येईल, पर्याय क्रमांक 4. बघूया समान अंक म्हणजे काय माहितीये का? एन ऑफ एस बरोबर किती आला? 36 तर आहे, कारण दोन फासे टाकले. आता समान अंक म्हणजे काय माहितीये का? 6 येतील, मग काय होईल? 6/36 आणि 6 1 6, 6 6 36, याचं उत्तर देखील 1/6. बघा कसं समान अंक येईल? 1 1 2 2 3 3 4 4 5 5 आणि 6 6. मग 1 2 3 4 5 6, एन ऑफ ए बरोबर किती? 6. आले की नाही लक्षात? असं होतं हे, एवढं सोपं आणि खूपच कमी वेळात जमणार. आलं लक्षात तुमच्या? असं होतंय. ठीक आहे, बघा त्यानंतर 1 ते 20 नंबरच्या तिकिटाच्या बंडलमधून एक तिकीट काढले तर 3 किंवा 5च्या पटीत असेल याची संभाव्यता काढा. 3 1 3, 3 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18. हो की नाही? म्हणजे किती होईल? 3 सक 18, 6. आणि हे किती होईल? 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, म्हणजे 4 म्हणजे 3 म्हणजे 9. ओके नाही? म्हणजे 9 बाय 20, 6 अधिक 3 किती? 9, म्हणजे 9 बाय 20, पर्याय क्रमांक 2चं उत्तर. आता हे मी कसं काढलं तर यस बरोबर किती येईल बघ आपलं 1 2 3 4 20 पर्यंत. मग एन ऑफ एस किती आहे आपला? 20 होईल की नाही? आता ए मध्ये काय म्हणते माहिती आहे का? 3 ने भाग जाणाऱ्या म्हणजे 3च्या पटीत असणाऱ्या कोणकोणत्या संख्या आहेत या 3 पासून? 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 7 21 मोठा होतो, 21 घ्यायचं नाही आपल्याला. आता 5च्या पटीत असलेल्या 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20. पण या ठिकाणी हा जो 15 आला तो डबल आला, तो एकदाच मोजायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 9. आणि एकूण किती आलेत आपले? 20. म्हणजे संभाव्यता किती आली आपली? 9/20. काय अवघड होतं? अगदी कमीत कमी वेळात हे सर्व आपल्याला करता येतं, खूपच फटाफट फटाफट फट. फक्त गरज आहे ती अधिक अधिक प्रॅक्टिस करायची. पाठ करण्यापेक्षा जर तुम्ही हे प्रॅक्टिस केले ना तर ह्या सर्वच काही पाठ करायची गरज नाही. लक्षात? मग कुठलेही सूत्र असोत किंवा अशा प्रकारच्या हे सर्व काही असो. मग आता पत्त्याच्या डावातून एक पत्ता काढला की तो चौकटचा पत्ता किंवा गुलाम असेल याची शक्यता किती? आपण पत्त्याविषयी माहिती घेतली होती अगोदर, हो की नाही? मग एकूण पत्ते किती असतात? एन ऑफ एस बरोबर किती पत्ते असतात? 52. आता त्यापैकी चौकटचा पत्ता, हो की नाही? मग चौकटचा पत्ता म्हणल्यावर काय होईल? एन ऑफ ए बरोबर काय माहित आहे का? चौकटचे किती पत्ते आहेत? 13 चौकट पत्ते.
हा, 13 चौकट पत्ते आणि किंवा गुलाम असेल शक्यता. गुलाम किती असतात त्याच्यामध्ये? 4 असतात, हो की नाही? पण आपल्याला 3च घ्यायचे. का 3 घ्यायचे? तर तो एक जो चौकटचा आहे तो याच्यामध्ये आला ना, त्याच्यामुळे 3-4 गुलामचे पत्ते आहेत, त्याच्यापैकी एक चौकटचा गुलाम असतो, तो याच्यामध्ये आला म्हणजे किती झाले? 16. 13 आणि 3 किती झाले? 16. आता मग काय होईल माहित आहे का? संभाव्यता काढताना हा 16 एन ऑफ ए बाय 52, मग किती होईल? 4 चौक 16 आणि 4 13 52 बरोबर 4/13. पर्याय क्रमांक 2चं उत्तर 4/13. असं होतं हे गणित आपलं, असं होतं हे गणित आपलं. आलं लक्षात तुमच्या? बघा आता एका पत्त्याच्या डावातून 52 पत्त्यापैकी एक पत्ता काढला तर तो पत्ता फेसकार्ड असेल याची संभाव्यता किती? 4 चौक 16. फेसकार्ड किती असतात? 16, हो की नाही? मी म्हणालो ना तुम्हाला फेस कार्ड म्हणजे काय माहित आहे का? जे चित्र असतात ते. मग एक्का असतो त्याच्यामध्ये, गुलाम असतो, राजा असतो आणि राणी, हो की नाही? ही 4 पत्ते कसे असतात? त्याच्यावर चित्र असतात, म्हणून त्याला फेस कार्ड म्हणतात असं आपण म्हणालो, हो ना? मग आता हे प्रत्येकी 4 प्रकारचे असतात. हा 4, हा 4, हा 4, हा 4 बरोबर किती? 16. मग एन ऑफ एस बरोबर 52 घ्या, हो की नाही? आणि एन ऑफ ए बरोबर किती? ए मधील घटकांची संख्या किती? 16. मग 16 भागीला 52 बरोबर 4 चौक 16 आणि 4 13 52. आणि त्याचं याचं उत्तर सारखंच आलं 4/13. बघा ना, याच्या अगोदरच्याचं उत्तर देखील 4/13 होतं, याचं देखील किती आलं? 4/13. पण प्रत्येकाचं 4/13 येणार नाही बरं का, आलं लक्षात तुमच्या? आता बघा, पत्त्याच्या एका डावातून 52 पत्त्यापैकी 2 पत्ते काढले, म्हणजेच आपण असं लिहूया का, 52 पत्त्यापैकी 2 2 म्हणजे 52 कॉम्बिनेशन ऑफ 2 असं केलं होतं ना आपण काल. काल आपण कुठलं प्रकरण शिकलो ते मांडणी व जुळवणीमध्ये आपण असं केलं होतं. मग आता बघा काय होतं याच्यामध्ये, 52ला 52 राहतं हो ना, आणि हा 2ला 2 आणि फॅक्टोरियल 52 मायनस 2 फॅक्टोरियल, लक्षात, बरोबर 52 फॅक्टोरियलचं चिन्ह आहे हे, उद्गारवाचक चिन्ह. आता 52चा गुणाकार 1 पर्यंत करत असतो, पण तसं नाही करायचं आपण. आपण काय करूया, 2 फॅक्टोरियल गुणिला 50, 52 मधून 2 गेले किती? 50. म्हणजे या 52चा 1 पर्यंत गुणाकार करत होतो आपण, पण इथे 50 फॅक्टोरियल आहे म्हणजे 50 पर्यंतच करूया ना. 52 गुणिला 51 गुणिला 50 फॅक्टोरियल आणि छेदाला 2 गुणिला 50 फॅक्टोरियल. हा कॅन्सल झाला, 2 ने याला भागा किती आले 26, मग 26 गुणिला 51 बरोबर किती येईल? 26 एक 26 6 झाले 2 आणि 26 5 हा 13 132 1326. आणि लक्षात तुमच्या हे आलं 52 पैकी 2 पत्ते, 52 पत्ते, 52 पैकी किती 2 पत्ते काढले. आता काय म्हणते तर पत्त्यापैकी एक इस्पिक, म्हणजे आता 13 इस्पिक आहेत की नाही, 13 पैकी एक बरोबर काय होईल गुणिला 13 शी 1, हो की नाही, 13 पैकी एक व बदामचा पत्ता असते आणि बदामचे किती असतात 13 पैकी एकच असतात ना, बदाम देखील 13 असतात. मग 13 गुणिला किती 13 शी 1 बरोबर काय होईल, हा शिवन शिवन सारखाच आहे, 13 गुणिला 13 बरोबर किती 169. हे झाले आपली एक घटना आणि हे झाले एकूण, म्हणजेच काय होईल 169 भागीला 1326. इथे लिहू 169 भागीला 1326 बरोबर 13 13 169 आणि इथे किती 13 1 13 आणि 13 2 26 म्हणजे 13 102. पर्याय क्रमांक 2 चं उत्तर 13 102 असं होतं. लक्षात तुमच्या अशा प्रकारची उदाहरणं या परीक्षेमध्ये असे असू शकतात, नक्कीच असतात, थोडंसं कन्फ्यूज करण्यासाठी, पण हे सर्व प्रकरणाच्या वेगळं प्रकरण आहे, हटके प्रकरण आहे आणि अशा प्रकारचे गुण घेणं अतिशय गरजेचं असतं, कारण अनेक जण या अशा प्रकारच्या उदाहरणाकडे दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे ते जर प्रश्न आपले आलेत तर निश्चितच आपला रिझल्ट सकारात्मक येईल. बघा आता एका बॅगमध्ये 6 काळे व पांढरे चेंडू आहेत, म्हणजे एन ऑफ एस बरोबर किती, दोघांची बेरीज करूया 14. एन ऑफ एस किती आले 14. आता बघा त्यामध्ये काय म्हणते, जर समजा हात घालून एक चेंडू बाहेर काढला तर तो पांढरा असण्याची शक्यता आहे, मग पांढराच असेल ना, मग पांढरा किती आहे एन ऑफ ए बरोबर पांढरे चेंडू किती आहे 8, फक्त पांढरेच होतील. आता मग आपल्याला पी ऑफ एस करायचंय, मग काय होईल 8 14, बेचोक 8 आणि बेसाती 14 बरोबर 407. पर्याय क्रमांक 3 चं उत्तर. आलं लक्षात तुमच्या ही आपली या संभाव्यता या प्रकरणावर 10 प्रकारची 10 उदाहरणं होती.
माझ्या मते हे सर्वच प्रकार याच्यामधले घेण्याचा मी प्रयत्न केला. हा Gautam good afternoon, Sumit Kamble, Bhakti, Komal photo, हो ना, सर्वांना गुड आफ्टरनून. माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. यावर फक्त तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं घेऊन ती सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच कमीत कमी मी इथल्या इथेच पाहून आपल्याला करता येतं. 6 काळे 8, 6 काळे आणि 8 पांढरे चेंडू म्हणजे नमुना अवकाश 14 आला. फक्त आपल्याला आता त्याच्यातले पांढरेच काढायचे, म्हणजे 14 पैकी 8, हो की नाही, म्हणजे 14 पैकी 8 काढायचे आपल्याला. मग काय होईल माहिती आहे का, हा 8 भागीला 14 म्हणजे किती, 4, अरे यार किती होईल, बेचोक 8 आणि बेसाती 14, 4 4 7. आलं लक्षात तुमच्या. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत एका वेगळ्या टॉपिकवर चर्चा करण्यासाठी, ते देखील अगदी साध्या आणि सोप्या भाषेत, की जेणेकरून कमीत कमी वेळ लागला पाहिजे. Till then good bye.